तारे फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना. माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील, मला साथ माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे. तुझ्या पावलांनी मी स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना. माझा होशील ना, माझा होशील ना, माझा होशील ना.
काय नाव म्हणालीस तुझं?
कांचन.
आमचं काही चुकलं का? जे आमच्या मनात आलं तेच मी आपल्या समोर सांगितलं.
काहीही चुकलं नाही.
मग?
प्रेम व्यक्त करणं हा गुन्हा नव्हे.
होय ना.
एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडली तर तू मला आवडलीस म्हणून सांगायला काही हरकत नाही.
मग?
तुझं काही चुकलं असं मी म्हणणार नाही.
हा.
प्रयत्न अतिशय चांगलाच होता, पण जागा चुकली.
पहिलाच होता. काय? नाही हो, आपल्याला ज्यावेळी मी पाहिलं त्याच वेळी आमच्या मनात असं आलं की आपल्यावर आमचा जीव जडलाय, आपल्याबद्दल आमच्या मनात ओढ निर्माण झाली आणि त्या भावना मी आपल्यासमोर प्रकट केल्या. जागा नाही चुकली.
मी जागा चुकली असं का म्हणालो?
का?
तुला माझ्याबद्दल काय माहिती आहे?
आपण एक राजकर्ते आहात.
त्याच्या व्यतिरिक्त
हा, ते माहिती नाही.
मी व्रतस्थ आहे, माझं लग्न झालेलं आहे.
म्हणजे काय? तुमचं लग्न झालंय आणि तुम्ही हे आता सांगताय? एवढा वेळ मी प्रेम केलं, बोंबा मारून सांगते तुम्ही मला आवडताय आणि तुम्ही मला आता वेळ सांगताय.
तू विचारलंस?
हा, ते पण नाही विचारलं, माझं चुकलं, क्षमा करा.
लग्न झालेलं असताना शांत राहून फसवणूक करणारातला मी नाही.
पण मी काय म्हणते,
मी म्हणूनच स्पष्ट तुला सांगितलं.
नाही पण मी काय म्हणते, आणखी नको.
आणखी काय हवं असेल तर माग. हा.
आम्ही असं बऱ्याच वेळा ऐकलंय, क्षत्रियांना म्हणे किती लग्न केली तरी चालता, एक झालंय मग दुसरं करून टाका ना, आम्हाला चालेल, आम्हाला तसं काही नाही.
हा. मी माझ्या संसारात आनंदी आहे.
हो.
दुसरं लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही, त्यामुळे ही तुझी इच्छा मी पूर्ण करू शकत नाही.
नाही. बरं, आता तुमची इच्छा.